कणकेचे पौष्टिक लाडू व साहित्य. 1. 2 वाटी भरून गव्हाचे पीठ. 2. 2 टेबलस्पून खसखस भाजून पावडर केलेली. 3. 1 अख्खी वाटी सुके खोबरे किसून. 1 टेबलस्पून साजूक तुपात भाजून घेतलेले. 4. अर्धी वाटी जाड पोहे. 5. 1.5 वाटी गूळ किसून घेतलेला. 6. 1 टेबलस्पून वेलची पावडर. 7. 1 वाटी भरून साजूक तूप. आता आपण कृती पाहूया. 1. कढई गॅसवर ठेवल्यावर 1 वाटी तूप घालून गरम करून घ्यावे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी जाड पोहे घालून तळून काढावेत व बाजूला ठेवावेत. नंतर उरलेल्या तुपात 2 वाट्या गव्हाचे पीठ घालून मंद आचेवर गुलाबी होईपर्यंत व सुगंध येईपर्यंत चांगले परतून घ्यावे. गॅस बंद करून कढईत खाली उतरून घ्यावे. नंतर भाजलेल्या पिठात तळून काढलेले पोहे हाताने बारीक कुस्करून घालावे व भाजलेले सुके खोबरे सुद्धा हाताने बारीक कुस्करून घालावे. 2 टेबलस्पून खसखसची पावडर घालावी. 1 टेबलस्पून वेलची पावडर घालून त्याच्यामध्ये किसलेला गूळ घालून सर्व साहित्य एकत्रित करून एकजीव करून घ्यावे व छान मध्यम आकाराचे व गोलाकार लाडू वळून घ्यावेत. आता आपण टिप्स पाहूया. टिप्पणी. 1. गव्हाचे पीठ भाजताना मंद आचेवर भाजावे. पीठ भाजताना गॅस मोठा ठेवू नये, नाहीतर पीठ लागायची शक्यता असते. 2. गूळ, खोबरे, खसखस व गव्हाचे पीठ सर्व जिन्नस पौष्टिक असल्यामुळे पचायला हलके असतात. सुका खाऊ म्हणून मुलांच्या डब्यात द्यायला काही हरकत नाही. 3. पोहे तळून घातल्यामुळे लाडू टाळूला चिकटून राहत नाही व खायलासुद्धा खुसखुशीत लागतात. झटपट होणारी लाडूची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असणारच. रेसिपीला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून सबस्क्राईब करा, मित्र व मैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.